नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस नोव्हेंबर आणि एकवीस ते सत्तावीस आपल्या विभागात पाऊस सांगितला आहे. म्हणजे एकवीस बावीसला ढगाळ वातावरण आहे आणि तेवीस ते सत्तावीस पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा जर पाऊस पडला तर ज्या बागांची फ्लावरिंगची स्प्रे झाली ती त्या बागांसाठी चांगला पाऊस ठरेल, पण ज्या बागा फ्लावरिंगमध्ये येते त्यांना कुजव्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. कुजवा होऊ नये म्हणून मार्केटमध्ये अनेक औषध उपलब्ध आहेत, त्यांपैकी कोणतं औषध चांगलं वाटतंय ते तुम्ही शंभर टक्के वापरू शकताय आणि ड्रीपमधून पोटॅशियम फॉस्फरसची लेवल वाढवू शकताय. आणि फॉस्फरस आणि पोटॅश असं अन्नद्रव्य आहे ती लवकर अपटेक होत नाही. द्राक्ष झाड नत्र कसं अपटेक करते तसं पोटॅशियम फॉस्फरस अपटेक करत नाही. त्यासाठी आपल्याकडे प्रोडक्ट आहे बघा, बॉन्ड ब्रेकर म्हणून. हा तुमच्या रानातील फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम आणि झिंक हे पूर्णपणे उचलून देण्याचं काम करते. हा प्रोडक्ट कसं आणि कोणत्या स्वरूपात काम करते याच्यासाठी मी माझ्या पेजवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, ते तुम्ही पाहू शकताय. त्यावरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकते. आणि ह्या एकवीस ते सत्तावीस पाऊस जरी नाही पडला तर एक डिसेंबर ते सात डिसेंबर शंभर टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या बागा फ्लावरिंगमध्ये आहेत किंवा येणार आहेत त्यांनी जेवढी पाहिजे तेवढी शक्यतो काळजी घ्या. प्लॉट राहिला पाहिजे हे महत्त्वाचं आपलं. कुजीसाठी जेवढ्या उपाययोजना करता येतील तेवढे जास्तीत जास्त करा. प्लॉट टिकवा. प्लॉट टिकला तर शंभर टक्के पैसे होणार, त्यामुळे प्लॉट टिकवा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.